प्रेक्षकांनो, MAULI NEWS MEDIAमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. घराची भिंत कोसळून एकाचा जागीच मृत्यू झालाय. राहत्या घराची भिंत कोसळून एकाचा मृत्यू झाल्याची घटना गेवराई तालुक्यातील ढालेगाव येथे घडली आहे. बुधवार रोजी सकाळी साडेनऊ वाजता ही दुर्दैवी घटना घडली असून यामध्ये नजीर कटू पठाण वय अंदाजे सत्तर वर्षे यांचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे ढालेगावात हळहळ सुद्धा व्यक्त केली जाते. पावसाचे पाणी भिंतीत मुरल्याने ही घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती आहे. तर घरातील संसार उपयोगी वस्तूंचे देखील नुकसान झाले असल्याचे सुद्धा बोलले जाते. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, Beed, गेवराई.